सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार भारताच्या कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी व्यक्त केला आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार भारताचे कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी व्यक्त केला. स्वच्छ पाणी, दर्जेदार रस्ते, सक्षम आरोग्य सेवा, उद्यानांचे सुशोभीकरण व प्रदूषणमुक्त सोलापूर घडवण्यावर भर देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. दरम्यान मंगळवारी माकपच्या मध्यवर्ती कार्यालयात महानगरपालिका निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती कॉम्रेड नरसय्या आडम, कॉम्रेड युसुफ शेख आणि कॉम्रेड MH Shaikh यांनी घेतल्या. संपूर्ण शहरातून 65 इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर केले होते. यावेळी comrade Kamini Adam, comrade Nalini Kalburgi, comrade Nasima Shaikh, comrade Sunanda Balla, comrade advocate Anil Vasam आदी मान्यवर उपस्थित होते. उमेदवारांनी लाल झेंडे व उपरण्यांसह उत्साहात सहभाग घेत महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आवाज महापालिकेत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला.